ही मुळीसाठी एक नंबर आहे. आपण जे ही रानात काय टाकलंय का हे सगळं उचलून झाडाला पोचवायचं काम करतंय. मुळी लगेच फास्ट चालू होती या.
हिरण कसं आहे?
ही रान एकदम चिकट आहे तर ट्रॅक्टर नांगरायचं जर म्हटलं इतर रानापारा सुद्धा हे दोन लिटर त्याला लागावंच लागतं. पण आता उकरायचं म्हटलं बसा बसा उकरतंय रान, हातानं सुद्धा उकरतंय.
<laughs> म्हणजे एक खासियत आहे बाबा, आहे का नाही?
हा हा
म्हणजे जमिनीची निगा ठेवली ह्या.
हा हा.
नाही नाही मी आपल्याला हे विचारायचं आहे का?
नाही त्या मला नव्याण्णव शंभर टक्के मला तर ह्याचा म्हणजे विश्वास बँड मला रिझल्ट आला या.
मग
हम्म, हम्म. तुम्ही आता इथनं पुढं कुठलंही पीक करायचं म्हणलं,
मी आता न मी आता सध्या काय आज मी आता तुम्हाला सांगतो ही लागण करणार आहे खाली चार एकर, मी उसाला ऊस होणार आहे.
रिझल्ट घेतलाय केळीला, सोनार आहेत ऊस,
हा, उसाला ऊस होणार आहे.
भरवसा पक्का झाला.
हा हा.
तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यासाठी
उसाला दोन दोन का होईना पण डोस करायचे तुम्हाला सांगतो ते.
म्हणजे काय होतंय बघायचंच आहे.
हा, बघायचंच आहे.
काय असंच होणार आहे ना काय.
<laughs>
पण आता बघा, तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये विवेक भोसले सरांच्या सांगण्यावरून.
नाही ना, ह्या बापूमुळं सगळी मला तर ह्यातलं काय ज्ञान बी नव्हतं.
हम्म.
बापून मला आणि विषय म्हणजे त्यांनी लय काकुलती येऊन मला सोडायला लावलं.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार, माझं नाव महादेव हनुमंत बिस्किटे, राहणार रोपळे, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तालुका, जिल्हा सातारा. आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती बाहेरच्या साईडने, आता पण आपण बाहेरच्या साईडने काढणार आहे, पण आतमध्ये घड कसे पडले आता हे दावण्यासाठी आपण थोडक्यात आत उभा राहिले.
हम्म.
तर आपण ज्यावेळेस पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती त्यावेळेस भोसले सर होते आणि दुसऱ्या अवस्थेत शूटिंग काढताना आपले माळी सर होते, बरोबर आहे, आणि बरेच काही सरांचे मित्र पण होते.
होते की. हा,
आणि आज आपण तिसऱ्या अवस्थेत शूटिंग काढतोय. तर थोडक्यात आजचं शूटिंग काढण्यापाठीमागचा एक उद्देश आहे आपला की वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन विवेक भोसले सरांच्या सांगण्यावरून, त्यांच्या थोडक्यात अनुभवावरून तुम्ही विश्वास ठेवून वापरलं, त्याची जी काय आहे प्रचिती आपल्याला हे आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं आत्ता हार्वेस्टिंगला प्लॉट आलेला आहे, म्हणून आपण एक शेवटच्या अवस्थेचा एक व्हिडिओ काढतोय.
आलेला आहे.
भोसले सर, बरोबर आहे. आपण थोडक्यात करतोय काय की पहिल्यापासून शेवटपर्यंत जे काय वातावरणानुसार जे काय प्लॉट बांधतात वापरा बायो ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाखाली, तर ते प्लॉटमध्ये जे काय बदल झालेले आहेत हे आम्ही तुमच्याकडून जाणून घेऊन आपल्या पुढील शेतकरी मित्रांना आपण दावण्याचा प्रयत्न करतोय. का तर आज मार्केटमध्ये भेटत नाही काय असं राहिलंच नाही.
नाही, बरोबर आहे, सगळंच भेटतंय. पण ह्याचा रिझल्ट मला तर चांगला आलेला आहे.
तुम्ही किती डोस सोडले सर?
तीन सोडलं
तीन सोडले. तुमच्या बंधूची आणि तुमची केळी संघच लागेल.
एकच दिवस बाबा, ह्यांची सुद्धा एकच दिवशी तिघाची लावली आहे.
बर,
माझा आता तेरा टन माल गेला, आणखीन ह्यांच्यातलं कोणाचं काय नाहीच.
हां, तुमचा किती दिवसांनी जाईल आणखी? बर,
हा
आणि एक पंधरा वीस दिवसानं जाईल.
पंधरा वीस दिवसांनी तुमचा माल तुटायला सुरुवात होईल.
हा, माझ्यात आणि ह्यांच्यात म्हणजे तीन तासाचा फरक असं लावायला बाग.
सुटायचं
हम्म,
बारा तासात तिघाची लागत झालेली.
हा,
हम्म. मला काय म्हणायचं आता बघा, बरं झालं तुमच्या तिघांची लागण इकडे, तुमच्याबरोबरचे म्हणजे तुमचा ह्यांच्याबरोबरचा प्लॉट आहे. साहेबांनी फक्त विवेक भोसले सरांच्या सांगण्यावरून वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ॲड केलंय, तुम्ही केलं नाही, पण दोघांचं शेड्यूल दाणेदार वॉटर सोल्युबलचं सेम आहे, बरोबर आहे का?
सेम आहे.
चुकतंय माझं?
नाही, बरोबर.
हां, तर मग तुमच्यातले घडांची साईज अशी आणि ह्यांच्यातली एक तुम्हाला वेगळी तफावत काय सांगता येईल?
ह्यांची साईज मोठी झाली आणि विशेष म्हणजे घडाचा म्हणजे केळीचा ह्याचा
हम्म.
कलर आणि कल तसं नाव
वादा ज्याला म्हणतोय वादा हा लांबलेला आहे आणि कलर हा चमकदार आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे जे एक्सपोर्टला जे कलर लागतो, ज्याला चकाकीपणा, द- दिखावपणा, ते सगळ्यात जास्त हे दिसतोय यांच्या बागात आमच्यापेक्षा सुद्धा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमचे कसं आहे, कलर आहे, कलर आलेला नाही बागेला.
म्हणजे मी मुद्दाम काय विचारतोय बघा, विषय कसा आहे, आता साहेबांनी जरी सांगितलं
नाही, कसं आहे, त्या त्या बागेतला कलर जरा थोडं मट्टच राहिले, तर ह्याचं कसं असं असं फ्रेश कलर आहे, असा नाहीच.
हां हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा हा हा
आणि ह्याला चोच पण राहत नाही.
नाही नाही,
बरोबर आहे का? स-
पूर्ण म्हणजे ही भरून आले की.
हम्म, हम्म.
पूर्ण केळाची वादा बी
तुमच्यात आणि ह्यांच्यात आपण एक गडात थोडक्यात एक अंदाजपत्र काढायचं म्हणलं तर अंदाजपत्र काय म्हणतोय मी, अंदाजपत्र ह्यांचा हे गड किती भरण आणि तुमच्यातला चांगला चांगला म्हणलं तर किती भरण?
अंदाज बद्दल आमच्यात जास्तीत जास्त चांगला पस्तीस किलोपर्यंत भरत, यांचं पंचेचाळीस भरली.
साहेबांचं किती भरण? आता तुम्ही म्हणताय म्हणजे थोडक्यात दहा किलोचा डिफरन्स झाला.
दहा किलोचा
तुम्ही म्हणतो दहा सोडून द्या, आता नजर सांगते दहा, पण मी म्हणतो निम्म्याने तरी पाच तरी एक्स्ट्रा भरण का नाही?
हम्म. दहा
साहेबांची झाडं किती आहेत आपली?
आपली ही सत्तावीस आहे ती.
सत्तावीसशे सत्तावीसशे गुणुले पाच किती झालं?
ते साडे तेरा टन.
साडे तेरा टन.
अहो दहाच, मी म्हणतो दहाच पकडा फक्त आगाव.
दहा टन
हा, तरी बी दहाच पकडा तुमच्या माहिती.
हा
आता जे तुमचं एक गाडी गेली, रेट काय भेटला?
हा मला आता पहिले पंधरा रुपयांनी दिला.
पंधरा रुपयाने तुम्ही माल दिलाय.
हा हा
आता अं, पंधरा सुद्धा नाही, दहाच रुपये पकडा. दहा गुणुले तेरा किती हजार होते आता?
एक लाख तीस हजार.
तुम्ही तीस हजाराच तरी मार्गदर्शन सोडलंय, काय सांगायचं
नाही सोडलंच नाही.
तेवढं इकडं रिझल्टचं तडाखा आहे.
रिझल्ट आहे. आता मी ते पाचव्या पिकाची बाग होती तिला सुद्धा सोडलं होतं.
हम्म, हम्म.
काय नाही असं घडत होतं त्यात सुद्धा.
हा, मला काय म्हणायचंय, मला अजून एक तुमच्या दोघांकडून जाणून पाहिजे. तुम्ही फक्त तुमच्या शेड्यूलमध्ये ऍड केलंय भोसले सरांच्या सांगण्यावरून, हम्म?
हम्म
विवेक भोसले सर, तर तुमच्या बरोबरच्या ज्या काही बाग आहेत, सुरूचा पाऊस जे होता आपला जूनचा आणि वादळी वारं होतं, तर ह्या वाऱ्यामध्ये तुमच्या बरोबरच्या बागा आणि तुमच्या बागा थोडक्यात जर एक आपल्याला एक तफावत बघायची म्हटलं तर काय म्हणतोय मी, ऐका.
तरी सुद्धा ते- त्या वाऱ्याला ह्या बागानं लय दम काढलाय. काय ह्यांची बांधलेली होती पूर्ण बाग आणि माझी बांधलेली नव्हती.
नाही नाही, हा हा म्हणजे
हा
न बांधता
ह्याद्वारे तुम्ही आत्ता बांधल्यात
मी परत वारं झाल्यानंतर बांधले.
आता पाव वारा झाल्यावर हे
आणि आपली किती पडली?
आपले किती एक दहा बारा पडली फक्त नसताना
न बांधता न
आणि न बांधणारी तुमच्या बरोबरची बाग ती किती पडली?
झोपले ते
झोपल्या.
म्हणजे भोसले सर, मी बारकावा का काढतोय माहिती का? हे वापरा बायो ऑरगॅनिक काय वाऱ्याला नाही, कुठलीच कंपनी कुठलंच काय करू शकत नाही. निसर्गाच्या पुढे मला म्हणायचं नाही कोण हात लावते.
नाही नाही बरोबर, निसर्गासंग कोण टक्कर करू शकत नाही.
हा, पण तरी पण एक बारकावा जर बघितला, मी थोडस सगळीकडे माझं हा
हम्म. थोडा शेवटपणा राहिलाय बागत.
बागात शिवाय तुम्हाला द-
ऑब्झर्वेशन मी मुद्दाम करतोय.
हम्म अहो मी तर वाटाला उभा राहिलो तू का
मुळे वगैरे लांबले त्यामुळं
हम्म.
असं झाड पाक अशी व्हायची अशी व्हायची, आता वाटायचं दहा मिनिटात सफाई, अशी परिस्थिती होती.
फक्त आपण दहा झाडावरती थांबलोय आणि बाकीची बाग आपली आहे अशी आहे.
हा थांबलो. हा
आणि आता
मला पाऊस उगल उगल्या एक चाळीस पन्नास माणसाचा फोन आला त्याला गावातनं, बागच कसं काय झालं, बागच कसं काय झालं म्हणून.
हम्म.
म्हणलं, काय झालं नाही म्हणलं.
<laughs>
बागावर लोड होत प्रत्येकाला वाटत लोड आहे
हा.
प्रत्येकाला वाटत.
बाग.
नाही नाही, लोड म्हणजे का आता कुणाचीच बाग पडू नये, कारण कुठल्या शेतकऱ्यांनी खर्च कमी केलेला नसतो.
अहो
तोंडात घास घालाय आलेला खाली पडल्यासारखा होता.
नाही नाही लयच इकडं वर नेमतवाडी या साईडला लय वा
हम्म.
कोणत्या भागात भागात झाला रोपळे आपले
हा
हम्म.
किती झोपले ते
हम्म.
अहो, हे तळ्या साईडला लय वाटोळ झालं
पाच पाच एकर पाच पाच एकरा प्लॉट झोपले.
तर मला काय म्हणायचंय, मला तुमच्या दोघांकडून एक अशी माहिती पाहिजे. तुमच्या शेड्यूलमध्ये विवेक भोसले सरांच्या सांगण्यावरून ह्या रोपळे बुद्रुकमध्ये बिस्किट सर तुम्ही वापरा बायो ऑर्गॅनिकचं शेड्यूल तुमच्या आहे, या शेड्यूलमध्ये तीन वेळा वापरले एक दीड महिन्याच्या अंतराने.
हम्म.
तर आज तुमच्या समोर आपल्या समोर परिस्थिती आहे, हितच नाही तर आपण इकडे जरी कॅमेरा असा फिरवून घेतला तरी हे गड एकदम असं कुठल्या गडापाशी उभा राहावं आणि फोटो व्हिडिओ काढावं अशी परिस्थिती आतमध्ये आल्यावर लक्षात येते.
नाही नाही चौकडच असं गड आहे इथं. हाय हाय.
तर तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांच्या बागा खालीवर असतील, जे केळी जुने नवीन असतील, जे अगदी मी म्हणतो तीस पस्तीस किलो सहज गड काढीत असतील, किंवा मी म्हणतो चाळीस पंचेचाळीस बी काढीत असतील आणि काय पंधरा ते अठरापर्यंत बी काढीत असतील, पण अशा लहान मोठ्या शेतकऱ्यांना तुमचा एक सल्ला संदेश अनुभवाच्या स्वरूपातून तुम्ही काय सांगू शकाल?
नाही हे वा वापराचं मी सोडलंय का?
हम्म. ऐका बरं का आता.
तुम्ही एक दिवशी दम बी दिलाय.
हा. हा, सो- सोडावं लागतंय ना.
<laughs>
हा.
विषय असा आहे बरं का, आपल्याला आपला मित्र असू द्या कोणी असू द्या, आपल्याला एक सांगणारा कोणीतरी पाहिजे.
हा.
आणि त्यात भोसले सर जे करतात, म्हणजे मी गेल्या व्हिडिओमध्ये पण बोललो की त्यांना कुठलंही कमिशन नाही कंपनीकडून.
नाही बरोबर आहे. नाही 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 तर अहो ती कमिशनचा माणूसच नाही.
नाही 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 नाही
त्यांचा वैयक्तिक स्वतःचा अनुभव त्यांनी आ- आम्हाला सांगितला, त्यांना आलेला अनुभव.
नाही नाही ते तुम्हाला माहिती आहे, पण मी पण स्पष्ट का करतोय, त्यांना कुठलंही कमिशन नाही, पण तरी बी त्यांना आपुलकी मोठी, आपुलकीने तुम्हाला लिहिलेलं आहे ते.
हा. हा. नाही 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 आपुलकी लय मोठी आहे. बरोबर आहे.
कारण आम्ही त्यांच्याकडे येतो तर ते आम्हाला सांगतात, साहेब पैसे घेऊन जावा, पण एक दोन चार एकराच ठेवून जा, मला दोन तीन जोडदाराला द्यायचं.
द्यावं लागतंय. हा.
हे प्रत्येक वेळेस तर त्यांचं असतं. म्हणजे आम्ही यायच्या आधी त्यांनी काहीतरी त्यांचं ठरलेलं असतं, साहेब तिकडं नातेवाईक, इकडं मित्र, मला ते तुम्ही जाताना ठेवून जावा. म्हणजे विषय काय आहे की कोणाला तरी कोणाबद्दल वाटणं ही सुद्धा आज मार्केटमध्ये कमी झाले साहेब.
बरोबर आहे.
कारण मराठी म्हणे शेजाऱ्याला शेजाऱ्याचं
गोल लागत नाही. <laughs> मला आता सुरुवातीला सोडल्यावर बरं का ह्याचा रिझल्ट वाटला.
हम्म
आमच्या भावाला मी दोन तीन वेळा म्हणलं होतं.
सख्या भावाला.
हा आमचा सख्खा चुलत भाऊ जाय ती.
हा काय म्हणले ते?
अरे सोड म्हणलं, हे चांगलं आहे, सोड हे चांगलं आहे.
हा
काय होय होय म्हणून त्यानं सोडलंच नाही. आता म्हणजे तेच त्याचं मन सुद्धा त्याला खातंय आता.
नाही नाही विषय कसा आहे, वेळ निघून गेली ना.
म्हणजे आता त्याच्या म्हणण्यात
आता माझ मला सुद्धा वाटतं ही घड बघितल्यावर माझी वेळ निघून गेली.
नाही.
वेळ वाला ते मला काय म्हणला, अं, मला वाटतंय मला रोपातच बदल झालाय काय तर, बरं का.
<laughs>
आणि रोप तर आम्ही आणाय गेल्यावर फॉर्ममध्ये आम्ही असं हाताने रोप ही भरून आणली होती.
हम्म.
म्हणजे एवढा चांगला भोत दिसतोय त्यानंच भरून आणला. म्हणला ही मला राहू दे भोत म्हणला गेल्यावर.
हं.
बरं म्हणलं तुलाच घे. झालं का नाही तसं चांग म्हणजे मोठी रोप होती तेवढी त्यानं घेतली पहिल्यांदा.
हं. नाही तरी पण तुम्ही सगळ्यात महत्वाचा विषय कसा आहे बघा, गोळीवरच दुखणं बघा मी काय म्हणतोय, एका गोळीवर दुखणं कुठलंही आल्याला थोडासा थंडी ताप राहू शकतो, पण ती जर अंगाव खाल्ला तो तो कुठं जाऊ शकतो आपण सांगू शकत नाही.
राहू शकतो पण
बरोबर आहे.
तसं वेळ निघून गेल्यावर लय विचार करण्यापासून आपण हे पुरावे लावतोय कशासाठी आपल्या शेतकरी मित्रांना की बाबा तुम्ही आता मी तर म्हणतो आत्ताच आजचं कंडिशन असं आहे की वातावरणाने ह्या टेम्परेचरने खूप केळी गेली आहे.
काय उपयोग होत नाही. लय गेली.
अगोदरच उन्हाळ्याचं टेम्परेचर, त्याच्यानंतर ह्या परत आपला जे सुरूचा पाऊस आहे जूनचा, ह्या वाऱ्याने आणि पावसाने खूप केळी गेली त्यात पण.
हा. हम्म. काय झालं, पहिल्यांदाच ही रोपं उन्हानं उन्हानं पाक दमून गेलेली होती आणि वाऱ्यात लगेचच काय ना बाग आडव्या झाल्या.
हम्म हा तर आता ज्यांची पण केळी असन, गुडघ्याला असन, कमरेला असन, डोक्याला असन, त्यांनी जर वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरलं तर माझं वैयक्तिक मत आहे रेट बी मिळतील आणि उत्पादन बी मिळेल.
हं. हा, आता आता ह्यातनं जी बाग आहे त्या का ह्या साईडच्या त्यांचं सोनं आहे बाग.
<laughs> भोसले सर तुम्हाला काय वाटतंय?
टक्केच मिळणार.
हम्म.
आहे का नाही? आप आपल्याला भोसले सरांना धन्यवाद म्हणायचे का नाही?
बरोबर आहे, धन्यवाद ना हो. आता त्यांनी एवढं आपलं वाढवलंय उत्पन्न सगळं.
एक लाख तीसचं एक सरासरी काढली आपण, सरासरी.
हा हा, सरासरी काढली आहे.
साहेब आपण जी आता ही केळी आहे ही जात कुठली बरं केळीची?
हे किसान बायोटेक इंदापूर.
किसान बायोटेक इंदापूर.
हम्म.
तर ही जी तुम्ही रोप आणली तुम्हाला कितीला रोप भेटलं?
सोळा रुपये भेटला.
सोळा रुपये पर रोप.
हा,
मग तुम्ही जाऊन आणली का त्यांनी पोच केली?
नाही आम्ही जाऊन आणले ते.
नाही नाही, आम्ही जाऊन आणली, सो खर्चानं जाऊन आणली.
म्हणजे तुमच्या सो खर्चाने. आता मला तुमच्याकडची एक ह्या रोपातली एक खासियत पाहिजे की तुम्ही जी रोपं लावली तर ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हायरसचं प्रमाण जाणवलं का?
नाही.
नाही नाही नाही, अजिबातच नाही. हम्म.
म्हणजे तुम्हाला कंदसड पण नाही, व्हायरस पण नाही आणि हे जे घड पण एकदम इतरपासून एकदम छान आहेत.
नाही नाही, काय नाही. हा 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 गड एक नंबरच आहे इथं, काय नाही. हम्म.
साहेब आपण आता ही केळी जी आहे तर तुमच्या अभ्यासात ही वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरण्यापूर्वी तुम्ही केळी केली ती?
केली पहिल्यापासून माझ्याकडे आज जवळजवळ दहा दहा वर्ष झालं बाग आहे केळीची.
ओके. तर तुम्हाला ही बाग लागणीपासून कितव्या महिन्यात हार्वेस्टिंगला सुरू व्हायची?
आता पहिलं ही सोडा या अगोदर पूर्ण म्हणजे तेरा महिन्यात बाग उतरायला यायची.
आता कितव्या महिन्यात आली?
आता अकरा महिन्यातच आपण बारा तेरा टन माल काढला.
म्हणजे थोडक्यात बाराव्या महिन्यात तर राहत बी नाही, म्हणजे एक महिना अलीकड,
राहत नाही. हा, अलीकडं आली.
झाली का?
बरोबर आहे का नाही?
हा
म्हणजे हे आपण मुद्दाम का विचारतोय, फक्त तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड केले, पहिल्यापासून तुम्ही काहीतरी टाकल्याशिवाय चिकट आहे.
ह्यांचं ह्यांचं शेत चिकट आहे,
हा
काळ्या रानावानी आम्हाला
हम्म.
काळ्या वायावर आहे,
एक एक दोन दोन महिने लेटच होत होत्या, पण
हम्म.
त्यामुळे लेट येते बा.
लवकर आले.
हम्म.
आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जे म्हणले तर जमीन जी तुमची एकदम भुसभुशीत होती ती पण आपल्याला कॅमेरा काढून दावायचे की जमीन कशी भुसभुशीत आहे, कारण आपल्याला प्रत्येक शब्दाचं उत्तर आपल्या शेतकरी मित्रांना द्यायचं आहे.
हा, बरोबर आहे. नाही, हाय, बरोबर आहे.
कारण आज मार्केटमध्ये कसं चाललंय मी म्हणतो ह्याच्यावर बोलायचंच नाही, फक्त आपल्यामुळं या वापरा बायो ऑर्गॅनिकमुळं वेगळं काय आहे एवढंच दावायचे.
नाही नाही, खरं आहे ते दावायचं आहे, बरोबर आहे. काय आहे ते
आणि एवढं दावून बी एखादा म्हणला काय खरं आहे आपल्याला हातच जोडायचे, कारण विषय कसा आहे, ज्ञानापुढं दुनिया झुकती, पुराव्यापुढं सगळं संपतं.
बरोबर आहे. हां, नाही आहे की आहे.
हा बोला की.
आणि आपण एवढं जाऊन बी एखादा म्हणलं काय खरं आहे
हां
बरं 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 सुटतो रानात आहो, या लागलो.
तर आपल्याला त्याला हात का जोडायचे?
हां,
रानात
तिथं नादी लागण्यात मजा आहे का काय?
नाही आहे.
रानात आहे.
कारण आपण धावतोय पुरावे आणि आपल्या शेतकरी मित्रांना वाचवण्याचा एक संदेश देतोय, दिशा देतोय.
हा
बघा सर, किती किती फाण्यावर आहेत बघा.
अकरा बारा असलेल्या फाण्या फाण्या खाल्लं काढलेल्या त्या
वरच्या वरच्या फणीला किळ किती आहेत बघा.
चोवीस एकवीस चोवीस अं,
नाही बघू की आता आपण बघू. वरच्या वरच्या फणीला किती दा व्यवस्थित मोफा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, चोवीस आहे.
चोवीस आहेत का?
दोन डझन.
हम्म.
वरच्याला चोवीस आहेत. किती फाणे आहेत बघा बरं.
एक, दोन,
तुम्ही आडवं उभा राहिल्यावर काही दिसत नाही कॅमेऱ्यात. तुम्ही पलीकडून उभा राहा एकदम. <laughs> हां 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 हां
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आहे.
हां चौदा पंधरावी गोंडा फणी म्हणजे ती शेवटची खेळ.
हम्म.
तरी खालच्या दोन दोन फण्या मोडले त्या.
हा ते काढलेले आहे ती फाण्या.
नाही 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 ती गोंडा आपले
नाही नाही.
ते काय काढून टाकले.
एक ठेव ठेवायला लागते कोणता.
एक एक ठेवलेलं ती पंधरावं, त्याच्यावर चौदा क्लिअर.
हम्म.
तर आपण अगदी अं, पाहू कॅमेरा काढून की जमीन पण कशी आपल्याला अं, फणीत आता जर बघितलं ह्या दोन फणीच्या मध्ये अंतर तर किती येईन हे जण हेज हेज आणि हेज एक फूट.
फुटभर आरामशीर फुटभर.
आराम.
हां, चोच वगैरे नाही, कलर वगैरे एकदम एक नंबर आहे.
दहा इंच तर आहेच.
तर आता आपण थोडीशी जमीन उकरून जाऊ. ओके, तर तुम्ही अगदी अं, बिस्किटे सर जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या विवेक भोसले sir, Kishor Kakade sir, Rameshwar Ghogre sir, Samadhan Bhagat sir आणि आमच्या करमाळचे गजानन साळुंके सर, तुम्ही जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.